नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे डायरेक्ट लिंबोऱ्यात नाही आणि लिंबोऱ्यात तुम्हाला सांगतो नियोजन केलेलं आहे आणि लिंबोऱ्यातनं तुम्हाला सांगतो आणि मामासाठी मामा, अयो मामा काय केलंय बनेल एवढं?
काम केलं नाही, काय केलं?
काम केलंय बनेल तो हे आहे ना होय.
कोण द्यायचा?
हा.
कोण द्यायचा?
कोणी धुवायचा मग मामीला आणावं इथं. होय मामा?
बरोबर आहे.
मामीला आणलं पाहिजे का नाही?
मग.
उठून बसा, उठून बसा, उठून बसा. काय काम केलंय तुम्ही एवढं बनेल मळस तर?
केळ कापले.
हा?
केलं.
कशाची?
केळीची.
केळीची पिलं कापल्यात होय. बनेल दोह्या टाका, ती दोह्या टाका. मग मामा काय चाललंय?
काय नाही, निवांत चाललंय.
आणि ही आहेत मामा, चुलत मामा. ही सक्क मामा, हे चुलत मामा, दोन्ही सारखे समान आली सगळी समान आपल्याला माणसं, बरोबर का नाही? मी आलेलो आहे आता सध्या मित्रांनो चिकन आणि मासे घेऊन बायला, अण्णाला आणि मावशी, मामा फिमा सगळी. आता सगळी गोंग आला का? अण्णा कुठे गेलं? अण्णा हो अण्णा.
तुम्हाला माझ्या सोना.
हा माझ्या सोना, चला तिकडं आपलं आप आव. काय मावशे?
वर जाऊ.
आणि तीन कपडे अंगावर आहे, तिथे अजून एक घ्यायला चाललंय.
काय म्हणताय? काय पाहिजे मला सांगा, काय पाहिजे?
माझ्या सोना माझू.
आओ, काय पाहिजे? खाली वाका, खाली वाका, खाली वाका.
कालच बोलू नको.
खाली वाका.
तू काय बोलू नको.
आ?
तू चालत बाबा.
बरं आहे का?
सकाळी बोलत.
काय सकाळ?
कुठे नेला?
हा.
नेला ना.
मी चाललो आता घरी पोपळजला. आओ अण्णांनी हाताला धरूनच चालवलंय बाबा मला तर.
मला काय वाटत नाही सोना.
हा.
मोठं टाकली काढून माझ्या.
बसा इथं, इथं बसा.
पोरे कुठून राहिले कोणा?
बसा. काय पाहिजे? काय पाहिजे? ए बाये, मास सगळं धुलेलं आहेत, हाय असं करा. सगळं धुवून फिवून चकाट पैकी आणल्यात आहे.
मग ते गेला का?
हाव.
मग ते कुठे मग?
कोणचा मोहित्या?
गेला का?
मोहित्या?
केव्हा?
कुठला मोहित्या आणला आता तुम्ही?
काल. काल.
मला नाही माहिती काय.
जप्त्यात.
मित्रांनो, अण्णाची तब्येत अशीच आहे आणि अण्णा कसं काय बोललेलं फिरलेलं काय कळत नाही, हाय असंच आहे. टाका कसं पाया पडतात बघितलं का?
जा मग जा.
असंच आहे मित्रांनो, असून द्या, चला.
फणी नाही.
हा.
फणी नाही ती पूजा.
आई, आई कुठं आहे?
हा, मला ऐकायचं काय?
आई, आई काय?
मला नसतं काय.
तुम्हाला नसतं?
हा, रस्ता असतं पाठ.
काय?
पाठ असतं, मला नसतं काय.
नसतं वय. काय आता करावा?
काय असतं काय नसतं.
काय असतं आणि काय नसतं.
काय नसतं काय असतं.
हे आमची हे मुंबईची मावशी बघितलं किती दिवस झालं राहिली इथं अण्णाची देखभाल करण्यासाठी, बघितलं का मित्रांनो?
हॅलो. हॅलो, हॅलो. हा.
आता मी किती दिवसात आलोय मावशी?
15 दिवसांनी.
15?
हा.
महिना का 15?
15 15.
महिना 15 दिवस झालं येणंच होय ना इकडं.
15 झाले.
काय सांगायचंय आता माहितीये का विषय?
हम्म.
असून द्या चला, <laughs> जसं असन तसं. होय, जसं असन तसं मावशी, बरोबर का नाही?
हा. चालतंय चालतंय.
तरी मसी यावं वाटतं, पण जास्ती चक्रा काय होय ना आता.
हा. होय होय.
तर असून दे, समजून घ्या.
चालतंय चालतंय, समजून घेते.
हम्म?
गाडी कुठली गाडी?
आ
गाडी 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 कुठे आहे तुझी?
गाडी कुठे आहे?
गाडी हा इथं लावली या.
तुझी गाडी?
आपल्या घरी का?
होय होय.
हा आपल्या घरी, आपल्या घरी लावली.
हा.
गावात आहे कुठं?
आ हा उद्या उद्या.
उद्या कुठे उद्या? उद्या सकाळी माझ्या दाटून नाही म्हणतोय तू.
हा हा हा.
दाटून म्हणतो नाही.
रागो इकडे रागो.
काय काय पाय तसं पाया पडणार का तसं?
थोडं ओझं आहे अंगावर कपडा.
रडायचं नाही, पाया पडायचं नाही.
पडायचं नाही, रडायचं नाही.
चार घास खायचं आपलं, गप बसायचं.
मग नाही आमची कुठली
तसंच करतोय दिवसभर, वैताग दिलाय.
हा
आमची कुठली मला पाच झालं मला.
काय बास झालं
होय ना.
काय ग?
जायचं नाही का मग?
हा काय सध्या करू नको, हाय असं टाक नुसतं हळद मीठ लाव आणि कर.
कसलं जायचं नाही का? बर बर, चालतंय.
कुठे या इथं लाईट नाही लावली, काय नाही, अंधारातच सगळं चाललंय तुझं.
तिथंच लाईट नाही.
हा
ते आणखी पिठाचं पिठाचं आणखी ते भाजलेलं पीठ. पिठाचं आण होय. बस बस, हाय जागा, हाय बस.
पिठाचा
बस की. हाय की जागा मला.
दाखव इकडं मासेच परत दाखव को. दाखव इकडे नुसतं.
दिसले तर का बघू दे त्याला. इथं इथं इकडं इकडं बघ. हा.
मित्रांनो मासे आणि चिकन कुठे?
हे बघ, तिकडून दाखव, तिकडून दाखव.
हा बघा चिकन, चिकन नाही काय नाही अडचण, ताकद असून ती.
अरे वत की ताटात.
चल
हं.
चल.
पिवळा पुडा आणि तेलाचा पिवळा. बर. आका आणला का? आणते. आता पिवळा आणि गुरु आणलं, हाताला गवसल ती आणि. बरं, आण. तुला काय आणायचं ते आण.
बघितलं का बाईचं घर? आमच्या जुनं घर आहे लय दिवसापासून. बाई किती दिवस झाले का घराला?
20 वर्ष.
20 वर्ष झाले या घराला.
20 वर्ष झाली ह्या घराला, 20 वर्षे.
20 वर्ष झालं घराला. बघितलं का ह्या अशा पद्धतीने आता म्हाताऱ्या माणसाचं घर आहे.
<laughs> 20 वर्ष झाली, 20 वर्षे, 20 वर्षे झाली.
आ 20 वर्ष झाले.
हा.
20 वर्ष काहीच कमी नाही 20 वर्षाला.
बस.
हाय मी हाय, हे तर आहे, हे तर आहे, हे तर आहे. अण्णा तर पांघरून घेऊन झोपलेला का?
कसं झोपतं ते.
आणि मामा बी पांघरून घेऊन झोपलेला का?
बस नाही केला तर.
आला का? सगळी सामसुमच झाल्यात का इथं? काय कळानाच आहे मला. होय अंधार पडायला लागला आता. मामा मला बोलावलं आणि तुम्ही झोपला होय का व? मला बोलावलं आणि तुम्ही झोपला?
असं द्या मित्रांनो, चला आता अंधार पडायला लागला या. बाई, काय नियोजन?
काय तुझं तुझं
मला ती चार भाकरी नाही तर तीन भाकरी दी.
हा, कालवण भाकर खाऊ दे का?
आणि काय सध्या मला काय सध्या न, मला जायचंय घरी.
तो कसला आहे?
हा.
खाऊन पिऊन जा की घेऊन.
नाही.
तिरीच्या आणि जा की घेऊन खाऊ.
घरी करतात मास, घरी करतात मास.
हं? मग घरनं आलाय बाई तू.
मग कुठनं आलोय?
अय्यो.
घरनं आलोय मी.
दिवस की इकडे दे.
जेऊरला कोण कोण आलत?
कोण सुद्धा नाही आलं.
मामा आलत काय?
कोणच नाही.
मामा काय म्हणलं मी जेवरात आहे?
खोटं बोलला तुला.
आयो मामा किती खोटं बोलतात ते.
जायचं होता, जायचं होतं त्याला.
मामा खोटं बोलतात मला.
टकल्या मामा म्हणलं की पोरीचं काम नाही झालं नको म्हणून.
कसल्या पोरीचं?
त्याची पोरगी आली जेऊरमध्ये.
तुला तसलं आहे का मावशी 1,500 काय पेन्सिल पेन्सिल भेटते कशाची?
आज नाही नाही, कशाचीच नाही.
मग तू काय करते?
तिथं बोलली नेल्याची बायको, त्या दोघीचं फॉर्म भरणार आहे.
कोणा दोघीचं?
तिचं आणि माझं ते मोबाईलमध्ये पाठवणार आहे.
पण तू लागते तिथं मेन पॉइंट.
नाही लागत.
कस काय?
नाही आले मोबाईलवर, बघू वाच.
होय.
हां, माझी गरज नाही.
मी तर म्हणलं लागते ती माणसं अगं मावशी.
मोबाईलवर पाठवायचं. अरे मोबाईलवर पाठवायचं बाळा.
मोबाईलवर फोटो पाठवायचा होय.
हां, सगळं करतात ते लोक.
जुळतं का तसं?
होय होय. निलेश बायका कसं एवढी हुशार आहे.
मग बरं आहे बा. मग बरं आहे, मग बरं आहे.
हां, निलेश बायको करते म्हणली.
होय.
हम्म.
तर मित्रांनो, ह्यांचा चाललाय स्वयंपाक मस्तपैकी नियोजन.
हम्म.
आणि अण्णा पण झोपल्यात आहे. आणि मला पण भारी वाटलं आलो ती बरं का.
झोका घे.
अण्णाला बघायची लय आठवण काढत होतो, चक्कर कवा मारतोय कवा मारतोय. पण अचानक मी फोन लावला आणि मामाचा तेवढ्यात फोन. मी कोमलला म्हणलं होतं मोबाईल आण आणि मामाला नाही तर बायला फोन लाव मावशीला, मी निघालोय म्हणून.
होय. हम्म. हम्म.
तेवढ्यात तर तुला सांगतो मामाचा फोन आला.
हम्म.
मी म्हणलं निघालोय मामा, म्हणलं मी मासे घेऊन.
हम्म.
मामा म्हणलं ये.
हम्म.
मामाला काय खरंच वाटा ना की खोटं वाटायचं.
ते रात्री किरू मला वाटलं रात्र व्हायला लागली, येतो का नाही काय माहिती, उगाच भाकरी करायच्या बाबा आता म्हणलं. काय खरं नाही आता केशव.
नाही नाही, निघायचं लगेच. हा
किरूबाई वारला ना.
होय का? मी बघितलं स्टेटस कोणाच तरी मोबाईलवर.
हा. अरे माझ्या मोबाईलचा नेल्याला फोन लाव.
काय झालंय?
ते बंद कर आता.
काय झालंय?
ते व्हॉटपस का काय म्हणतात ते चालू नाही म्हणतोय. तुला व्हिडिओ केला तर माझा येतच जातच नाही म्हणतोय.
होय.
हा.
तर असून दे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास like share comment सबस्क्राईब करायलाच नको.
Bye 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 करा, बाय बाय करा.
तर चला मित्रांनो, बाय बाय कर मावशी, मुंबईवाली मावशी आमची, Mumbai Bombay.
बाय. Bye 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 bye.
Bye.